नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित श्री दत्त जयंती निमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे दिनांक नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर या कालावधीत आयोजन करण्यात आले आहे. तळेगाव दाभाडे येथील साने आळीतील विष्णू मंदिरात युवा उद्योजक मयूर बंटी टकले यांच्या सहकार्यातून या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. तळेगाव परिसरातील सर्वात जुने केंद्र असणाऱ्या या केंद्रात गेली अनेक वर्ष या सप्ताहाचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती येथील सेवेकऱ्यांनी दिली. या सप्ताहात ग्रामदेवता सन्मान, मंडल स्थापना, अग्निस्थापना, स्थापित देवता हवन, नित्य स्वाहाकार, श्री गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, श्री स्वामी याग, श्री चंडी याग, श्री रुद्र याग, मल्हारी याग, बलिपूर्णाहुती, श्री सत्यदत्त पूजन, अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी महाप्रसादाने या सप्ताहाची सांगता होईल. मयूर बंटी टकले यांच्या सहकार्याबद्दल येथील सेवेकऱ्यांनी मयूर टकले यांचे आभार मानले.
श्री स्वामी समर्थ. अ, परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या क- मार्गदर्शनाखाली विष्णू मंदिर सान्याळी तळेगाव दाभाडे इथं अ, स- बालसंस्कार वर्ग आणि आपले आध्यात्मिक विकास मार्ग सुरू आहे. तर अ, तळेगाव सर्वप्रथम अ, गेले तीस वर्षापासून अ, केंद्र आपलं कार्यरत आहे. तळेगावमध्ये तसेच मावळ तालुक्यामध्ये सर्वप्रथम आपलं केंद्र चालू करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मयूर बंटी अण्णा टकले तसेच अ, अतिरिक्त आपले राजू काकडे, बाकी सर्व सेवेकरांच्या मा सहकार्यामुळे या ठिकाणी सप्ताह प्रचंड मोठ्या अ, प्रमाणात ब यावेळेस आयोजित केलेला आहे. गेले तीस वर्ष आपण अ, सप्ताह इथं साजरा करतोय. केंद्र च- चालून तीस वर्षे झालेत. त्याचप्रमाणे इथं अनेक अ, सामाजिक कार्य उपक्रम पण राबवले जातात. त्यामध्ये बंटी अण्णा टकले यांचा पुरेपूर सहभाग असतो, त्यांचे सहकार्य लाभते. या ठिकाणी मोठ्या प प्रमाणात मांडव यावेळेस घालून जवळपास शंभर प्लस असा गुरुचरित्राचा आकडा बसलेला आहे. सप्ताह सप्ताहामध्ये सात दिवस विविध प्रकारचे याग घेण्यात येतात, तसेच विविध प्रकारची सेवा घेण्यात येते. सप्ताह अखंड यज्ञ जप सप्ताह आहे. यामध्ये प्रहरी सेवा पण अखंडपणे केली ला केली जाते. सेवेकरी चोवीस तास प्रहरी सेवा घेत असतात सप्ताहामध्ये. म्हणजे पुरुष बारा तास आणि लेडीज बारा तास असं इथं सहभाग असतो. रात्री रात्री पुरुषांचं नियोजन केलेलं असतं प्रहरीसाठी आणि दिवसभरात स्त्रियांचं नियोजन असतं. अशा प्रकारे सप्ताह आहे. दत्त जयंती निमित्त हा सप्ताह दरवेळेस केला जातो.
दत्त जयंतीला स गुरुचरित्राची स पारायणाचं समाप्ती होऊन सांगता ही आठव्या दिवशी केली जाते. अशा प्रकारचं नियोजन आहे. बंटी अण्णा टकले आणि मित्रपरिवार या ठिकाणी खूप सहकार्य लाभले आहे, त्यांचे धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. अ, दिंडोरी प्रणित अ, केंद्र आपल्या इथे मावळ भागात अ, पहिल्यांदाच सुरू झालं आणि अ, आपल्या लोखंडे मावशी होत्या, म्हणजे आता स- सध्या नाही आहे, सहा महिने झाले त्यांना जाऊन, पण अ, त्यांनी हे केंद्र प्रथम मावळ केंद्रामध्ये अ, मावळ भागामध्ये सुरू केलं आहे आणि अ, आपलं विष्णू मंदिरामध्ये अ, प्रथम केंद्र सुरू झालं. तर हे केंद्र अतिशय उत्तम आणि अ, छान प्रकारे चालू आहे. अ, ह्याची सुधारणा पहिले अ, मंदिर वगैरे खूप असं पडकी अवस्था झाली होती, पण आपल्या आता सगळ्या सेवेकरांनी परत बंटी अण्णा टकले तर त्यांचं दर पारायणाच्या सप्त्याला त्यांचा सहभाग असतोच. सगळी अ, म्हणजे अ, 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 हे करतात ते व्यवस्थित अ, बघतात, मंडप वगैरे, पारायण बसण्याची व्यवस्था, प्रहराची व्यवस्था सगळं बंटी अण्णा टकले करतात. तसं आपले सेवेकरी अ, अ, विशाल लोखंडे असेल, राजूभाऊ काकडे असेल आणि महिला सेवेकरी सगळे मिळून साथ देतात. अ, इथून मागे आपल्या केंद्रामध्ये अ, सत्तर ते ऐंशी पारायण होत होते, पण आता असं म्हणजे आज हा दिवस अ, खूप आनंदाचा आणि अ, क्षणाचा दिवस आहे की आज अ, जवळजवळ दोनशेच्या पुढे पारायण आपल्या केंद्रात चालू झालेली आहे. तर मग आपल्या केंद्रामध्ये चोवीस तास प्रहर सेवा पण आहे, अ, होम याग रोजची केले जाणार आहे.
श्री स्वामी समर्थ. जसं आता भावनाताईंनी सांगितलं की हे केंद्र सगळ्यात जुनं आहे मावळ तालुक्यात आणि त्याचबरोबर अ, भावनाताईंनी सुरुवात केली तिकडे दर रविवारी बालसंस्कार केंद्राची आणि आता त्यां- त्यांना मी पण सोबत करते आणि इतर सगळे सेवेकरी सुद्धा असतात. तर बालसंस्कार केंद्रात दर रविवारी सकाळी साडेनऊ ते साडे अकरा होतं. यामध्ये आपण सगळ्या मुलांचं फक्त आध्यात्मिक, फक्त स्तोत्रमंत्र नाही, पण त्यांची ओव्हरऑल जी डेव्हलपमेंट आहे ते आपण सगळे यात करून घेतो. जसं झालं स्टेज करेज झालं, ड्रॉइंग कॉम्पिटिशन्स झाल्या, अशा वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्स आपण अरेंज करून त्यांचं ओव्हरऑल डेव्हलपमेंटकडे पण लक्ष देतो. म्हणजे मुलांनी आध्यात्मिक ह्याच्यात पण त्यांनी प्रगत झालं पाहिजे, त्यासोबत पण आता जे वैज्ञानिक किंवा आधुनिक क्षेत्र जे आहे त्यात पण मुलांनी पुढे गेले पाहिजे, असा आपण प्रयत्न करतो आणि त्यांच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटकडे आपण लक्ष देतो.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.